नातेवाईकांची मदत झाली का नाही? मग नातेवाईक बी मदत करताय थोडी थोडी. संतोष भाऊ नमस्कार, कसे आहेत आपण? काल तुम्ही लावीला होते. एकच टाइम डबा भरणार. बाप तुझी तर गट्टू झाली रसा टाक डायरेक्ट. टाकायला नाही पाहत.
एकच बांधू का बाय काय मग?
दीड लागले तर खाईन दुपारी. एक कोंब भाकर खाईन पण पोळ.
एक भाकर बांधतो, मोठी भाकर.
का बरं? नातेवाईक मग नातेवाईक पण करताय संदीप भाऊ. आणि टाटा हॉस्पिटलला खर्च आपल्याकडून नाही आहे. राशन कार्ड, आधार कार्डवर सर्व खर्च होतोय. फक्त जाण्या येण्यामध्येच खर्च लागतोय.
दोन भाकर टाकू बाय.
हं?
दोन भाकर.
दोन भाकर बांधायचे.
नाही हो बी.
दीडच बांधतो.
एकच बांधलेले.
थोडीफार बांधलो मग दुपारी भूक लागली.
नाही, काय करता मग तुम्ही?
ठीक आहे, चला. ऑपरेशनच्या दिवशी मी असीन हॉस्पिटलला म्हणून तुमच्या बरोबर. हो ठीक आहे, चालेल चालेल चालेल. आम्ही कॉल करू आम्ही तुम्हाला. मला नंबर दिला नाही तुम्ही, मी कॉल केला असता.
पण तसं मी लाईव्हला येत राहीन. लाईव्हला आलो तर आपल्याला समजून जाईल मी कुठे आहे. दोन वेळा दिला आहे, पण नंबर मी आला नाही मला नंबर. माझ्या व्हिडिओ एखादी व्हिडिओ असेल ना, त्या व्हिडिओला कमेंट करून नंबर टाकून द्या, मग नंबर मला भेटेल.
काय रे, डोक्याला तेल लावते? हा, आंघोळ तुम्ही?
एखादी शॉर्ट व्हिडिओ नाही तर लाईव्ह व्हिडिओला नाही, लाईव्ह व्हिडिओला नंबर दिसत नाही नंतर.
हा. पप्पा, हिच्यात तुम्ही कोणता व्लॉग टाकू शकताय?
हां. हो.
मला टाकायचो.
ठीक आहे.
अच्छा, मला टाकून दाखव का, टाकू का? हा,
नको बाई.
दाखवतो.
हे कोणी बदलवलं असं चिन्ह? हे चिन्ह कोणी बदलवलं? याला बॅलन्स टाकीन मी आज सोमवारी, कारण मी तिकडे मुंबईत राहीन, इकडे घरी बॅलन्स लागेल ना भाऊ बोलण्यासाठी.
कधी मग याचा पॅलेस चाललं तर मग याचं विचारलं तर
कोणाचा?
याचं विचारलं आणि याचं विचारलं काय काय?
मग एक मोबाईल मध्ये राहतो ना भाऊ बॅलन्स.
काही नाही काय मग?
हा.
काही नाही म्हणून
हम्म. गम.
आता 2 दिवस राहिले.
Marathi गम.
आता 2 दिवस राहिले.
भारत दादा नमस्ते.
आता बदा.